तुझ्या प्रेमाची गोष्ट भाग 6. दुसऱ्या दिवशी आराध्या गाणं म्हणतच बाहेर आली. बाबा बोलले, अरे बापरे, आज आमचं बाळ जाम खुश दिसत आहे. आराध्या बोलली, बाबा मी तर कालपासूनच खूप खुश आहे. बाबा बोलले, अरे वा, पण खुश असण्याचं कारण कळेल का आम्हाला? तेवढ्यात आई आणि प्रीती पण त्यांच्यासोबत येऊन बसतात. आई बोलली, नुसतं बोलत नका बसू, सोबत नाश्ता पण करून घ्या, नाहीतर व्हायचं तुम्हालाच उशीर. प्रीती बोलली, काय ग आरू, काय बोलत होतीस तू? अरे ते काल तुम्हाला सांगायचं राहून गेलं, मी काल रमाकांत सरांना भेटले. बाबा बोलले, कोण रमाकांत सर? आराध्या बोलली, बाबा आमचे बॉस आहेत ना, रुद्र सर त्यांचे वडील. आता रमाकांत पाटील. तिचं बोलणं ऐकून बाबा आणि आई थोडे सिरियस झाले. आराध्या बोलली, काय झालं बाबा, एवढं का सिरियस झाले? बाबा बोलले, काही नाही बाळा, कुठे ऑफिसला आले होते का ते? आराध्या बोलली, नाही बाबा, मी त्यांच्या घरी गेले होते. तिचं बोलणं ऐकून बाबांना ठसकाच लागला. आई लगेच पाणी द्यायला उठली. आई बोलली, अहो असं काय करताय, थोडं दमानं घ्या. आराध्या बोलली, बाबा ठीक आहात ना तुम्ही? बाबा बोलले, हो बाळा, मी ठीक आहे. मला सांग, तू त्यांच्या घरी का गेली होतीस? आता आराध्या बोलली, बाबा काल मी आणि रुद्र सर मीटिंगला जात होतो आणि ते फाईल घरीच विसरले होते, ती घ्यायला आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. बाबा बोलले, अच्छा, तुला काही म्हणाले का ते? आराध्या बोलली, ते मला काय म्हणतील, ते तर मला ओळखत पण नव्हते. रुद्र सरांनी त्यांची ओळख करून दिली. बाबा बोलले, हम्म. आराध्या बोलली, बाबा तुम्हाला माहिती आहे, ते खूप चांगले आहेत. आधी मी त्यांचं घर बघून थोडी गडबडले, म्हटलं लोक कसे असतील आणि कसे नाही, पण खूप साधे आहेत ते, थोडाही श्रीमंतीचा गर्व नाही त्यांना. बाबा बोलले, आराध्या आता बोलतच बसायचं आहे की जेवायचं पण? ऑफिसला नाही जायचं का तुला? प्रीती बोलली, ए आरू, तुझी स्कूटी देते का मला? मला थोडं बाहेर पण जायचं आहे. हवं तर मी तुला तुझ्या ऑफिसपर्यंत सोडते आधी. आराध्या बोलली, नाही नको, मला थोडं लवकर जायचं आहे ऑफिसला, मी जाते रिक्षाने, फक्त येताना मला घ्यायला ये. प्रीती बोलली, हो नक्की, मी येते तुला घ्यायला संध्याकाळी. त्या दोघींनी नाश्ता करून उठून तयारीला लागतात. आई बोलली, अहो काय बोलत आहे ही पोरगी, त्यांच्या घरी जाऊन आली म्हणे. बाबा बोलले, तशी ती पाटील लोक चांगली आहेत, आपण तिला काही सांगितलं नाही ना, म्हणून काळजी वाटते. दुसरीकडून तिला काही कळायला नको. तिच्या बोलण्यावरून तर वाटत नाही की ते पाटील तिला काही बोलले असतील.
आई बोलली, ती लोक नाहीच सांगणार तिला काही, समजूतदार माणसं आहेत ती. पण मला खरंच टेन्शन आहे, त्याला कळलं तर काय करेल काय माहिती. बाबा बोलले, त्याच्याशी बोलेल मी नंतर, सध्या काही सांगू नको तू त्याला. आई बोलली, नका काळजी करू, नाही सांगत मी त्याला काही. आराध्या तयार होऊन ऑफिसला जाते. ती तिच्या कॅबिनमध्ये जात नाही तर शामू काका तिला बोलवायला येतात. शामू काका बोलले, ताईसाहेब तुम्हाला साहेबांनी बोलावलं आहे. आराध्या बोलली, बरं जाते. शामू काका बोलले, आत्ता लगेच बोलावलं आहे. तशी आराध्या उठते आणि रुद्रच्या कॅबिनकडे जायला निघते. आराध्या मनातच बोलते, हा काय माझ्यावर नजर ठेवूनच असतो की काय? आल्या आल्या काम, थोडंही शांत बसत नाही आणि दुसऱ्यांनाही बसू देत नाही. आराध्या बोलली, May I come in sir? Yes, come in. Aaradhya त्यांच्यासमोर जाऊन उभी राहते. रुद्र बोलला, मीच आराध्या, आज मी कामानिमित्त थोडं बाहेर जाणार आहे. सो प्रोजेक्टचं आजचं सगळं काम तुलाच बघायचं आहे. आराध्या बोलली, don't worry sir, मी करेल सगळं ॲडजस्ट, तुम्ही नका काळजी करू. रुद्र बोलला, ओके गुड, आणि सॉरी पण. आराध्या बोलली, आता सॉरी कशाला? रुद्र बोलला, ते काल तू घरी आली होती आणि मी तुला नीट घर पण दाखवलं नाही, तुला काही खायला पण विचारलं नाही, खूप गडबडीत होतो ग आपण, त्यासाठी सॉरी. आराध्या बोलली, त्यात काय सर, आपली मीटिंग होती ना महत्त्वाची. रुद्र बोलला, तू नेक्स्ट टाईम आली ना तर पूर्ण वेळ तुझ्यासोबत राहणार. आराध्या बोलली, आता तर मी तुमच्या घरी कधी पण येऊ शकते, मला परमिशन पण मिळाली आहे. रुद्र बोलला, परमिशन कोणी दिली? आराध्या बोलली, मोठे सरांनी. ते मला म्हणाले तुझंच घर समज आणि जेव्हा वाटेल तेव्हा ये. रुद्र बोलला, हा म्हणजे तुला आता हेड ऑफिसमधून परमिशन मिळाली तर आमची काय गरज राहणार? आराध्या त्यांचं बोलणं ऐकून हसायला लागते. तिला असं मोकळं हसताना बघून रुद्रला पण छान वाटत असतं. खूप दिवसांनी ती त्याच्याशी मोकळेपणाने बोलत होती. रुद्र तिलाच निहाळत राहतो. तेवढ्यातच तिचं लक्ष रुद्रकडे जाते. त्याच्या नजरेने ती थोडी गोंधळते. तिला गोंधळलेलं बघून तो त्याची नजर तिच्यावरून सरकवतो. रुद्र बोलला, तू बघ आज प्रोजेक्टचं सगळं, मी मीटिंगला निघतो. आराध्या त्याला हो म्हणून तिथून निघून जाते. आराध्या मनातच बोलते, याच्या नजरेत काय दिसतं मला? खरंच त्याला मी... नाही नाही, असं काही नसेल, मला त्याच्यापासून दूर राहावं लागेल. दिवस कामात निघून जातो. प्रीती थोडी लवकरच आराध्याला घ्यायला जाते. तिचं ऑफिस सुटायला थोडा वेळ असतो म्हणून ती खालीच मोबाईलवर टाइमपास करत असते.
तेवढ्यातच रुद्र तिथे येतो. त्याला मीटिंगवरून यायला उशीरच झालेला होता. रुद्र बोलला, काय प्रीती, तू इथे कशी? प्रीती बोलली, ते आज आराध्याची स्कूटी मी घेऊन गेली होती म्हणून तिला घ्यायला आली आहे. रुद्र बोलला, अगं मग मला सांगायचं ना, मी दिलं असतं तिला सोडून घरी. प्रीती बोलली, हो कळतंयच, हो सगळं कळतंय, पण काय आहे ना, तुझा नंबर नाही माझ्याकडे, नाहीतर सांगितलं असतं. तिचं बोलणं ऐकून रुद्र तर मात्र हसायला लागतो. रुद्र बोलला, हां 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 बरं घे नंबर. प्रीतीने त्याचा नंबर सेव्ह करून घेतला. रुद्र बोलला, पण तू खाली का थांबली, वर चल ना. प्रीती बोलली, नाही वर नको, बोर होईल मला तिथे. रुद्र बोलला, अगं पण असं काय करते, तू कंपनीपर्यंत आली आणि खाली पार्किंगमध्ये उभी राहते. प्रीती बोलली, हां म्हणजे आता तुला एवढं वाटत असेल तर तू मला कॉफी ऑर्डर करू शकतो का? रुद्र बोलला, तू आणि तुझी बहीण दोघे सारख्याच आहात तुम्ही. प्रीती बोलली, ते तर आहेच. रुद्र बोलला, कॉफी इथेच घ्यायची की बाहेर चलायचं? प्रीती बोलली, बाहेर जाऊया. ती जीभ चावतच बोलते. बरं चल. ते दोघेही एका कॅफमध्ये जातात. रुद्र दोघांसाठी कॉफी सांगतो. प्रीती बोलली, अरे तू कधी बोलणार आहेस आराध्याशी? रुद्र बोलला, कशाबद्दल? प्रीती बोलली, कशाबद्दल काय विचारतोस, तू लवकर विचार तिला, म्हणजे मी तुला ऑफिसली जीजू म्हणू शकेल. तिचे बोलणं ऐकून रुद्र चकित होऊन जातो. प्रीती बोलली, असं काय बघतो, मला सगळं कळतं, मी लहान नाही आहे, आता समजलं. रुद्र बोलला, ते सगळं बरोबर आहे, पण तिच्या मनात काय आहे हे पण मला कळायला हवं ना. कधी मला पण वाटतं की तिला पण मी आवडतो आणि कधी ती एकदम वेगळी वाटते. प्रीती बोलली, त्याला कारण पण तशीच आहेत, मागे झालेल्या सगळ्या गोष्टी मनाला लावून घेतल्या आहेत तिने. रुद्र बोलला, मला कळू शकेल का नेमकी काय झालं होतं तर? प्रीती बोलली, रुद्र सॉरी पण मी तुला नाही सांगू शकत, आराध्याला पण ते आवडणार नाही. पण मी काय म्हणते, तू आधी प्रयत्न तर कर आणि तशी वेळ आलीच तर मी तुला सगळं सांगून देईल. रुद्र बोलला, प्रीती तू माझी एवढी मदत का करत आहेस पण? प्रीती बोलली, मी बहीण आहे आराध्याची, मी तिला चांगल्याने ओळखते आणि तिला तू आवडतो हे मला कळतं. फक्त तुला तिच्याकडून हे सगळं बोलवून घ्यायचं आहे, कारण तशी ती बिलकुल मान्य करणार नाही.
रुद्र बोलला, मी करतो प्रयत्न, काही मदत लागली तर तुला विचारेल, चालेल ना? प्रीती बोलली, अरे चालेल काय, धावेल पण. रिया पण आपल्याला मदत करेल. रुद्र बोलला, तिला पण माहिती आहे? प्रीती बोलली, हो. बरं चल आता, नाहीतर ती जाडी मी उशिरा आली म्हणून डोकं खाईल माझं. रुद्र बोलला, ए जाडी नको म्हणू माझ्या आराध्याला, हां सांगतोय आत्ताच. प्रीती बोलली, ओ हो माझी आत्तापासून चांगला आहे, तसा थोडं गालात लाजतो. प्रीती बोलली, कोणीतरी ब्लश करत आहे. रुद्र बोलला, गप ग, बरं चल आता. ते दोघेही ऑफिसच्या पार्किंगमध्ये येऊन बोलत बसतात. तेवढ्यातच आराध्या खाली येते. आराध्या बोलली, प्रीती तू आली, पण तू इथे काय करत आहात? रुद्र बोलला, अगं मी आत्ताच आलो मीटिंग वरून, ही खाली दिसली तर बोलत बसलो. प्रीती बोलली, चलायचं का मग घरी? आराध्या बोलली, हो चल. प्रीती बोलली, मी काय म्हणते रुद्र, तू ये ना एखाद्या वेळेस आमच्या घरी. तसंही काल आराध्या आलीच होती ना तुझ्या घरी. काय गं आराध्या, तू बोलावलं नाही का त्याला घरी? प्रीतीच्या प्रश्नावर आराध्या गोंधळली. खरंच आपण विसरून गेलो बोलायचं. आराध्या बोलली, रुद्र तू ये ना आमच्या घरी कधी. रुद्र बोलला, ओके येईल नक्की कधीतरी. प्रीती बोलली, ठीक आहे मग चल आम्ही पण निघतो, बाय. रुद्र घरी आल्या आल्या बेडवर पडला. त्याला काही केल्या झोप येत नव्हती. सारखे प्रीतीचे शब्द पुन्हा पुन्हा त्याला आठवत होते. आराध्याला पण तू आवडतो आणि त्याच्या गालावर हलकीच स्माईल आली. आपल्याला जी मुलगी आवडते तिला पण आपण आवडतो ही जगातील सगळ्यात बेस्ट फिलिंग आहे असं त्याला वाटून गेलं. त्याच्या मनात आता असंख्य विचार येऊ लागले. तिला पण आपण आवडतो तर मग ती अशी दूर दूर का राहते? प्रीती बोलली ना की मागच्या काही गोष्टी तिने मनाला लावून घेतल्या आहेत, पण कोणत्या गोष्टी असेल नेमकं? जाऊ दे, असेल काहीतरी, आपण देऊ तिला थोडा वेळ. पण आपल्याकडे आहे का एवढा वेळ? त्याच्या मनात हा विचार येऊन गेला आणि तो उठून बसला. त्याला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. तो उठून अजितच्या रूमकडे जायला निघाला, पण मध्येच थांबला. त्याने घड्याळ पाहिलं तर रात्रीचा 1 वाजला होता. आता अजित झोपला असेल, आता नको जायला, असा विचार करून तो पुन्हा बेडवर बसला. मग त्याने त्याच्या बाजूच्या टेबलवर ठेवलेला पाण्याचा ग्लास तोंडाला लावला. नंतर 2 मिनिट डोळे बंद करून बसला. पुढच्या क्षणी त्याने मोबाईल हातात घेतला आणि प्रीतीला एक मेसेज टाकला आणि मग झोपून राहिला. झोप तर त्याला येतच नव्हती, नुसता पडून होता. दुसऱ्या दिवशी आराध्या ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होती.
तिने एक सिंपल कुर्ती घातलेली होती. तेवढ्यात प्रीती तिच्या रूममध्ये आली. प्रीती बोलली, काय गं, हे काय घातलं तू? आराध्या बोलली, म्हणजे? प्रीती बोलली, म्हणजे काही चांगलं कपडे घालून जा ना. माझी जाडी स्मार्ट दिसली पाहिजे ना. आराध्या बोलली, मी काय स्मार्ट नाही का? आणि हे पण चांगलंच आहे. प्रीती, यात काय खराब आहे? आणि मी नेहमी असेच साधे कपडे घालून जाते. प्रीती बोलली, थांब, आज मी देते, ते घाल तू. प्रीती तिचे कपडे पाहते. ती एक लाँग व्हाईट अनारकली कुर्ती तिच्यासमोर ठेवते. आराध्या बोलली, आता हे काय? मी ऑफिसला चालली आहे गं, कुठल्या फंक्शनला नाही. प्रीती बोलली, अगं काही नाही होत, नेहमी काय साधे साधे कपडे घालायचे, एखाद्या दिवशी छान तयार तयार होऊन जायचं ऑफिसला. आराध्या बोलली, मी हे काहीच घालणार नाही, मी अशीच जाणार आहे. प्रीती बोलली, तू कधीच ऐकत नाहीस ना माझं, जा ना तुझं हे घालून, तुला माहीत माझी शपथ. आराध्या बोलली, किती हट्टीपणा हा प्रीती, आणि शपथ वगैरे काय आहे? बरं ठीक आहे, आज घालते, पण यापुढे मी असं काहीच ऐकणार नाही. प्रीती बोलली, हो नक्की, लव्ह you dear. Preeti तिला एक मिठी मारून बाहेर निघून जाते. आराध्या मनातच बोलते, या प्रीतीचं काही पण चालू राहते. मग ती एकदा कुर्तीकडे बघते आणि तयार व्हायला जाते. तयार होऊन ती ऑफिसला जाते. ऑफिसला पोहोचल्यापासून तिची नजर सारखी रुद्रला शोधत होती. ती आज छान तयार होऊन आली होती. तिला वाटत होतं रुद्रने तिला तसं बघावं, पण मध्येच ती तिच्या विचारांत चकित झाली. आराध्या मनातच बोलते, आराध्या तू असा विचार नाही करू शकत. पूर्ण दिवस निघून जातो पण रुद्र काही ऑफिसला येतच नाही. अजितला विचारायचं तर तो पण ऑफिसमध्ये नव्हता. लगेच तिने रुद्रला कॉल करावासा वाटला, पण मग तिच्या लक्षात आलं की आपल्याकडे त्याचा नंबर पण नाही. ती थोडी नाराजीने परत तिच्या कामाला लागली. संध्याकाळी 5:30 वाजले. ती ऑफिसमधून घरी जायला निघाली तेव्हा तिच्याकडे शामू काका आले. शामू काका बोलले, ताईसाहेब, साहेबांचा निरोप आहे तुम्हाला. ते थोड्या वेळात येतच आहे. तुम्हाला त्यांच्यासोबत मीटिंगला जायचं आहे. आराध्या बोलली, आत्ता? शामू काका बोलले, हो, ते येतीलच थोड्या वेळात. आराध्या बोलली, पण माझी स्कूटी? शामू काका बोलले, रात्री ऑफिसच्या पार्किंगमध्ये तुमची स्कूटी सेफ राहील असं साहेब बोलले. आराध्या बोलली, बरं ठीक आहे. शामू काका निघून गेले आणि आराध्या रुद्रची वाट बघत बसली. तिला त्याचा राग पण आला. असं कोण अचानक मीटिंगचं सांगतं? आधी कल्पना तर द्यायची होती.
पण आतून तिला आनंद पण झाला होता की आज तिला त्याला भेटता येणार होतं. 6 वाजता शामू काका आले. शामू काका बोलले, ताई साहेब, साहेब खाली तुमची वाट बघत आहेस. तशी आराध्या तिची पर्स घेऊन खाली पार्किंगमध्ये आली. तो गाडीच्या बाहेर उभा राहून तिची वाट बघत होता. तेवढ्यात समोरून त्याला आराध्या येताना दिसली आणि तो तिच्याकडे बघतच बसला. लॉंग व्हाईट अनारकली कुर्ती, अर्धे केस मोकळे सोडलेले, एका हातात ब्रेसलेट तर दुसऱ्या हातात वॉच. तिची पर्स सांभाळत ती तिच्याकडे येत होती. दिवसभरात ती थोडी थकली होती, केस पण बिसकले होते, पण तशा अवतारातही ती त्याला सुंदर भासत होती. तो भान हरपून तिच्याकडे बघत होता. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली तर तो एकटक तिला बघत होता. तिने तिचा हात त्याच्या डोळ्यासमोर हलवला तसा तो भानावर आला. आराध्या बोलली, हॅलो, कुठे हरवला आहात आणि हे का अचानक मीटिंग? आधी कळवायचं ना. रुद्र बोलला, सॉरी, ते घाईतच मीटिंग ठरली. आणि त्याने गाडीचा डोर ओपन करतो. ती आतमध्ये जाऊन बसते. तो तिच्या बाजूला जाऊन बसतो आणि गाडी सुरू करतो. ती सारखं राहून राहून त्याच्याकडे बघत असते. तिला वाटलं होतं की आपल्याला पाहिल्याबरोबर का कॉम्प्लिमेंट देतील की छान दिसत आहे, पण तसं तर तो काहीच बोलला नाही. ती थोडी नाराज झाली, पण लगेच तिने स्वतःला सावरलं. आराध्या बोलली, आता आपण कुठे जात आहोत मीटिंगला? रुद्र बोलला, कळेलच पोचलो की. आराध्या बोलली, कोणासोबत मीटिंग आहे? तर रुद्र बोलला, कळेलच पोहोचलो की. आराध्या बोलली, तू मला का घेऊन जात आहे सोबत? रुद्र बोलला, कळेलच पोहोचलो की. आता आराध्या बोलली, सगळं काय कळेल कळेल, मला आत्ताच सांग काय ते. रुद्र बोलला, अगं किती प्रश्न असतात तुला, सांगितलं ना सगळं कळेल पोचलो की. तशी आराध्या तोंड वाकडं करते आणि खडूस बोलून खिडकीच्या बाहेर बघत बसते. त्याला तिला बघून हसू येत असते. तो गाडी त्याचा हॉटेल समोर थांबवतो. आराध्याला नाव वाचल्या वाचल्या कळलं की हे त्याचंच हॉटेल आहे. आराध्या आणि तो आतमध्ये जातात. थोडं समोर गेल्यावर तो थांबतो आणि लगेच आराध्याकडे बघतो. रुद्र बोलतो, आराध्या, मी फाईल गाडीतच विसरलो, तू जाऊन घेऊन येते का? नेमकी रुद्रनी काय प्लॅन केला असेल आणि करेल का रुद्र आराध्याला प्रपोज? तर मित्रांनो, बघूया पुढील भागात. धन्यवाद.